हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी बनवते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने अंडा बिर्याणी. तर त्याच्यासाठी मी सहा अंडी घेतलेत आणि हा कांदा फ्राय करून घेतले, दोन कांदे घेतलेले आणि थोडेसे काजू घेतले. ते काजू आणि कांदा मी आज तेलामध्ये फ्राय करून घेतले. तर आता ते तेल बाकी राहिले त्याच्यामध्येच आता आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून घ्यायचं आणि एक एक करून अंडी आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. अंडी फ्राय करताना जरा केअरफुली करा, काय कारण अंडी अशी फुटून त उडतात अशी अंगावर, तर त्यामुळे अंडी फ्राय करताना जरा काळजी घ्या. तर हे बघा, अशा प्रकारे मी ही अंडी सगळी फ्राय करून घेणार आहे. अंडी फ्राय केली ना की बिर्याणी खूप छान लागते. तर अशा प्रकारे माझी अंडी झाली फ्राय करून. तर चला आता आपण भात बनवूया. तर मी हा भात बनवून घेतला आहे ऑलरेडी अगोदरच. तर आता मी हे टोप घेतला आहे मोठा, तर गॅसवर मी टोप ठेवला आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची आहे ना. तर टोप गरम होतोय, त्याच्यामध्ये आता आपण कांदा घालायचा. उभा स्लाइस केलेला कांदा आहे. आता तेल घालून घ्यायचं. आणि कांदा छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा. जास्त ह्याच्यामध्ये मी मसाले वगैरे काही ॲड केलेले नाही आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवली. तर हे बघा, कांदा माझा फ्राय होतोय. आता त्याच्यामध्ये हा मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतलाय, तो घालून घ्यायचा.
तर कांदा आणि टोमॅटो फ्राय करून झाला की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. नंतर मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये मी मालवणी मा लाल तिखट आहे ते घातलं, नंतर काश्मीरी लाल मिरची घातली, हळद घातली आणि धने जिरे पावडर घातली. तर आता हे मसाले सगळे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये खडा मसाला काहीच घातलेला नाही आहे, फक्त मी आता त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घालणार आहे, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये सगळंच असतं, त्याच्यामुळे काय वेगळे मसाले घालायची गरज नाही आहे. तर हे बघा, हे सगळे मसाले घालून झाले की आता पुन्हा आपल्याला ते सगळं छानपैकी फ्राय करून घ्यायचे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ घालून झालं की पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर हा जो मसाला आपण फ्राय केला आहे तो मी भातामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही ह्याच्या ह्या मसाल्यावरती पण लेअर लावू शकता, पण मी तसं नाही करत आहे. मी हा मसाला जो आपण भात बनवला आहे ना त्याच्यामध्ये काढून घेणार आणि पुन्हा एकदा सगळं त्या भाताला तो मसाला लावून घ्यायचा आणि नंतर मी स्टीम करायला ठेवणार आहे भात. हे बघा, अशा प्रकारे केलं ना की झटकीपट होते बिर्याणी. सगळा भात आपला मिक्स करून झालाय. तर आता मी त्याच टोपामध्ये थोडासा भात घालून घेणार आहे आणि त्याच्यावरती अशी अंडी ठेवायची. अशा प्रकारे बनवली ना बिर्याणी की झटकीपट होते. आता वरून कोथिंबीर घालायची. माझ्या प्रत्येक जेवणामध्ये कोथिंबीर जास्त असते कारण मला त्याचा फ्लेवर खूप आवडतो. आता हे मी केसर आणि दूध एकत्र करून ते घालून घ्यायचं थोडं. नंतर हा फ्राय केलेला कांदा घालायचा आणि हे फ्राय केलेले काजू आहेत ते घालून घ्यायचे. काजू ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नसेल नसतील नाही घातलेत तरी काही फरक पडत नाही. तर आता जो शिल्लक राहिलेला भात तो पण मी याच्यामध्ये घालून घेतला. पुन्हा एकदा आपल्याला तसेच थर लावायचे आहे, म्हणजे अंडी सगळी घालून घ्यायची, नंतर हे दूध घालून घ्यायचं, कोथिंबीर घालायची. हे बघा अशा प्रकारे अंडी घालून घेतली. नंतर फ्राय केलेला कांदा, काजू, आता आपल्याला ते झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. मग नंतर बिर्याणी आपली खायला रेडी. तर हे बघा अशा प्रकारे बिर्याणी झालेली आहे आपली. मी सर्व केले. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा. बाय बाय सगळ्यांना.